आता दुसऱ्या मजल्यावर बघा, ही अशी झुंबर आहेत, कंदीलचे प्रकार बघा किती छान छान आहेत पुरातन काळातील. ही कसले डबे होते बाई, ही पान मसाला डबे होते. दिव्यांचे प्रकार, दिवे वेगवेगळे दिवेच आहेत एका ठिकाणी, पूर्ण दिव्यांचे प्रकार आहेत. ह्या देव्या बघा, पहिले मुखवटे, देवींचे मुखवटे ते सुद्धा आहेत. विष्णूची मूर्ती, हनुमान, सगळे देवांच्या मूर्ती आहेत. ये सगळे आणि हे काय बाई, हा हे लहान मुलांचे कपडे, पहिल्या काळातले कपडे पण आहेत तिथं. ते परत मुखवटे देवीचे दोन, ते पण छान वाटले मला. ही लहान मुलांची टोपडी वगैरे अशा प्रकारची पहिल्या काळातले साड्या अशा घालत होत्या बायकांच्या, पैठणी आहेत ह्या, कपडे ते पण ठेवलेले आहेत म्युझियममध्ये. हे असा ढोल वाजवायला, परत हे राण्यांना जाण्यासाठी मेना बघा, पाळणा, हत्ती, फर्निचर महागत असल्या खुर्च्या बसायला. ही दुसऱ्या मजल्यावर आहे आणि पहिल्या मजल्यावर एक आहे, 3 मजली आहे असं. तुम्हाला फिरायला खूप आहे, खूप बघण्यासारखं आहे. तर छान बघितलं आम्ही. परत हा पण फर्निचर पण खूप आहे बरं का जुन्या काळातलं, झुंबर फर्निचर, हे बघा पेंटिंग, टेबल, देवदेवते.